आसनात बसायचं आहे, हाताची मुद्रा, डोळे बंद, मान पाठ कमर एका रेषेमध्ये. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. आपलं शरीर आणि मन तयार करायचं आहे pranayama. दीर्घ श्वास घेऊन तीन ओंकार, नंतर गायत्री. ओम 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 भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. दोन्ही कामरात करायचे आहे, आपल्या डोळ्यांनी ठेवायचे, अलगद डोळे. चला, आज आपण एक नवीन pranayama शिकवणार आहे, surybhedipranayam. पण त्याच्या आधी त्याच्याबद्दल सांगते. तर surybhedipranayam हा आपल्या शरीरात ज्या नाड्या आहेत, मुख्य तीन नाड्या आहेत, त्या इडा नाडी डावीकडे, पिंगला नाडी उजवीकडे आणि सुषुम्ना नाडी आपल्या शरीराच्या सेंटरला असते. तर इडा नाडीतनं शीतलता आपल्या शरीरात निर्माण होते, पिंगला नाडीतनं आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते. तर हा जो pranayama आहे, surybhedipranayam आहे, तो आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारा pranayama आहे. आता सध्या सगळीकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळे हा pranayama आता करायला काही हरकत नाही, उन्हाळ्यात करायचा नसतो हा pranayama. ज्यांना बीपी आहे, हाय बीपी, त्यांनी हा pranayama करायचा नाही. त्यांनी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते नंतर. तर हा surybhedipranayam जो आहे तो उजव्या नाकपुडीतनं घ्यायचं, डावी नाकपुडी बंद करायची आणि उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीतनं सोडायचं. पुन्हा उजवीकडनं घ्यायचं, डावीकडनं, म्हणजे कंटिन्यू उजवीकडनं घेऊन डावीकडनं सोडत राहायचं, डावीकडनं घ्यायचंच नाही. असा हा pranayama आहे. आता ज्यांना हाय बीपी आहे, ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांनी चंद्रभेदी pranayama करायचा. तर तो डावीकडनं घ्यायचा, डावी बंद करायची, उजवीकडनं सोडायचा, डावीकडनं घ्यायचा, डावी बंद करायची, उजवीकडनं सोडायचा. तर ज्यांना लो बीपी आहे त्यांनी डावीकडनं घ्या, उजवीकडनं सोडा, आणि ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी डावीकडनं घेऊन उजवीकडनं सोडा.
आणि ज्यांना कफाचा त्रास आहे त्यांनी सुद्धा सूर्यभेदीच करायचा आहे, की त्यांनी डावीकडनं घेऊन थोडंसं होल्ड करायचं, अगदी 4 ते 5 सेकंद होल्ड करायचा आणि मग सोडायचा. तर हा चंद्रभेदी आणि सूर्यभेदी. तर सूर्यभेदीचं थोडंसं सांगते. अष्टकुंभक जे सांगितलेले आहेत हठयोगाच्या ग्रंथामध्ये, त्याच्यापैकी हा सगळ्यात पहिला pranayama सांगितला आहे हठयोगामध्ये. तर ह्या सूर्यभेदी प्राणायामाने काय होतं की आपले हायपोथॅलॅमस नावाची एक ग्रंथी असते आपल्या मेंदूच्या मध्ये, तर त्या मेंदूच्या मध्ये ती हायपोथॅलॅमस ग्रंथी जी आहे ती ऍक्टिव्ह व्हायला मदत होते ह्या सूर्यभेदी प्राणायामामुळे. आणि शरीरात काय होतं, ह्या उष्णता निर्माण झाल्यामुळे पेशी आपल्या ज्या हात जे आहे असे द्रोण मुद्रेमध्ये आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे. गुडघ्यांवर असे ठेवले, ह्या द्रोण मुद्रेमध्ये ठेवल्या की आपला स्पाइन जो आहे तो सरळ राहतो. तर हाताची द्रोण मुद्रामध्ये ठेवायचं, स्पाइन अगदी सरळ ठेवायचा आणि फक्त सोडण्याकडे लक्ष ठेवायचं. एक्झेल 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 करायचं. एक्झेल ऍक्टिव्ह राहणार आहे आणि इनहेल पॅसिव्ह राहणार आहे. इनहेल आपोआप 3-4 स्ट्रोक झाले की आपोआप इनहेल होते, मुद्दामहून इनहेल करायची गरज नसते. आता ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी काय सामान्य माणसाने एका सेकंदाला एक स्ट्रोक द्यायचा, ज्यांना बीपी आहे त्यांनी 2 सेकंदाचा एक स्ट्रोक ठेवायचा. तर सामान्य लोकांनी कसा करायचा आणि ज्यांना बीपी आहे त्यांनी कसा करायचा ते आधी दाखवते. हे बघा, हे द्रोण मुद्रेमध्ये माझे हात ठेवले, या स्पीडने करायचा. ज्यांना बीपी आहे त्यांनी घ्यायचा नाही, आपोआप घेतला जातो श्वास, असा असं नाही करायचं, मग ती भस्त्रिका होईल. तर आधी शुद्धिक्रिया करू 5 मिनिटासाठी, कपालभाती, नंतर योगिक श्वसन, नंतर सूर्यभेदी चंद्रभेदी. आपल्या आपल्या आजारानुसार आपण ते करायचं. ज्यांना काहीच नाहीये, बीपी पण नाहीये, कफ पण नाहीये, लो बीपी पण नाही, त्यांनी अनुलोम विलोम करूया. पण आता आधी हे करा, मग आपण त्यावेळेला मी ते सांगते तुम्हाला. चला कपालभाती.